I will surrender, let me go on a new adventure. On a new adventure.
So hey guys, तर ही आहे आमच्या गावातील वेशी देवी, म्हणजेच की वेशी आई. सो तुम्हाला थंबनेलवरून तर समजलंच असेल की हा ब्लॉग कशाचा आहे. सो येस, आज माझ्या मम्मीने पकडलेला पौष महिन्यातील उपवास. सो आमच्याकडे पौष महिन्यात मंगळवारी आणि रविवारी उपवास पकडतात. रविवारी जातात आपापल्या कुलदैवतांच्या दर्शनाला आणि मंगळवारी आपल्या गावातील जे दैवत आहेत, देव आहेत, त्यांच्या दर्शनाला जातात. सो माझी मम्मी पण गेलती. आणि हे जे तुम्ही आत्ता बघितलं, हे जे रस्ता तुम्ही बघताय, हा फुल रोड, तो म्हणजेच की हे आमचं गाव होतं. आता तिथे आंतरराष्ट्रीय विमानतळ होतं आहे, सगळ्यांनाच माहिती आहे पनवेलमध्ये आता विमानतळ, आंतरराष्ट्रीय विमानतळ होतं आहे. सो येस, तेच ती जागा आहे. आणि तिथे पहिले आमचं गाव होतं चिंचपाडा. बरीच गावं मिळून तिथे आता विमानतळ होतं आहे. सो त्यातलं एक गाव आमचं पण होतं आणि आता गाव झालं आहे पूर्ण शिफ्ट करंजाळेला. सो आम्ही पण तिकडेच राहतो. आणि त्याच्यानंतर मम्मी गेले इथे आमच्या गावातील स्वयंभू संभादेवाच्या दर्शनाला, म्हणजेच की महादेवाच्या दर्शनाला. जशी मम्मी इथे पूजा करते तशीच मम्मीने सगळ्या देवांच्या इथे पण पूजा केली आहे. हे मंदिर आमच्या गावातलं मंदिर आहे आणि इथे करंजाडेत पण एक संभाचं मंदिर बांधलं गेलं आहे आणि हा पण मंदिर आहे. सो हा आहे स्वयंभू मंदिर आहे संभादेवाचा, म्हणजेच की महादेवाचा. आणि इथे जो करंजाडेत जो बांधला आहे तो बांधला गेला आहे मंदिर. तर गाईज, आता मम्मीने इथे नैवेद्याला मलिंदा दाखवला आहे, कारण आमच्या इथे मंगळवारी उपासाला मलिंदा आणि नारळच नैवेद्य म्हणून दाखवतात.
गाईज, हा आहे आमच्या गावातील चेरोबा देवाचं मंदिर आणि मम्मी आलेली आहे आता इथे पण दर्शनाला, चेरोबा देवाच्या दर्शनाला. त्याच्यानंतर मम्मी आले आहे साती आसरा आईच्या मंदिरात दर्शनासाठी. सो गाईज, आता मम्मी आलेली आहे नेक्स्ट मंदिरात. आता आले मम्मी वडमातेच्या मंदिरात आले. सो because of माझी मम्मी सगळ्यात लवकर, खूप लवकर गेलती पाया पडायला, 7 वाजताच गेलती. सो त्यामुळे तुम्हाला इथे कोणच बायका दिसत नसतील मंदिरात. लवकर का गेलती? कारण माझ्या मम्मीचे असतात नंतर ट्युशन क्लासेस आणि त्याच्या आधी सगळं आवरायचं होतं, सगळ्या मंदिरातून दर्शन घेऊन यायचं होतं. सो त्यामुळे मम्मी लवकर गेलती आणि मम्मीने ते सगळ्या मंदिरांचे दरवाजे उघडले, तेवढ्या लवकर मम्मी गेलती. सो नेक्स्ट मरियाईच्या दर्शनाला आलेली आणि त्याच्यानंतर सगळ्या मंदिरातून दर्शन घेऊन मम्मी आलेली आहे घरी. सो घरी आल्यावर आई एकविरेला मान द्यायचा असतो, सो दरवाजाच्या बाहेर देतात तो मान आणि आम्ही पण दिला आहे एकविरेला मान. So hey guys, welcome back to our channel. So this is ASHRAIKENI. So guys, आज आहे 18th January 2025, new year. So आज आहे माझ्या मम्मीच्या हळदी कुंकू आहे. मम्मीने आज हळदी कुंकू ठेवला आहे. मागच्या वर्षीचा ब्लॉग पण जर तुम्ही बघितला असेल, सो त्या मागच्या वर्षी पण होता, ते पण केलता ब्लॉग आणि या वर्षी पण आहे. सो आता वाजलेत 2:45 झालेत आणि मम्मीनी तयारी करायला सुरू केलं आहे. आधी मी तुम्हाला दाखवते मम्मीने हळदी कुंकवासाठी काय आणलं आहे सगळं सगळं सगळं. चला, बघा, ही सगळी मम्मीची हळदी कुंकवाची शॉपिंग. सो आम्ही हे तिळगुळ बनवलेले आहेत आणि हे बाहेरचे आहेत. सो येस, तिळगुळ पॅकिंग केले आणि हे जे आहेत ते वेगवेगळे शेपचे आहेत. असे पण आहेत, परत असे पण आहेत आणि असे वेगवेगळे ह्याचे आहेत. सो ह्याच्यात आम्ही हळदी कुंकू भरून ठेवलं आहे. सो कारण रिकामं नाही देत, काहीतरी भरून द्यायचं असं, त्यामुळे मम्मीने ह्याच्यात हळदी कुंकू भरलं आहे. आणि जे मम्मी गिफ्ट देणार हे पण देणारच आहे आणि सोबत हे पाउचेस पण आणले आहेत. सो येस, अशा प्रकारे हे सगळ्या गोष्टी मम्मी देणार आहे आज हळदी कुंकवाला, ज्या ती सवाशिनी पूजेल वगैरे ते बायकांना. आणि अंधार येते काय, सो रांगोळी काढते आता मम्मी. तुम्हाला रांगोळी पण दाखवते. हे बघा गाईज, मम्मी बसल्या रांगोळी काढायला. हे घे. सो मम्मी आता रांगोळी काढणार आहे. दिसते म्हणजे ठीक आहे फुलांची. हा मग सो आता आपण बघूया डायरेक्ट मम्मीची रांगोळी पूर्ण झाल्यावर. चला नंतर भेटू. गाईज, मम्मीची रांगोळी काढून झाले आणि ही बघा रांगोळी, हळदी कुंकू. मी तिकडं पण काढले. आमची दरवेळेसप्रमाणे पायऱ्या काय सुटत नाही, पायऱ्यांवर पण. आणि आता तिथं सजवायचं पण चाललं आहे. बघा गाईज, आता इथं सजवायचं चाललं आणि आंटी पण आले. अंडे सगळ्या आंटीनी सजवलंय. मम्मी सध्या रेडी होते. ही बघा चिट्टू. इथं तिळगुळ, गजरे, पाऊच, इथं हळदी कुंकाच्या डब्या, ताट आणि गणपती बाप्पाची फोटो. सो गाईज, आता अशा प्रकारे खूप छान अशी पूजा मांडून झालेली आहे. तिळगुळ, गजरे, जे गिफ्ट द्यायचे ते पाऊच, हळदी कुंकवाच्या करंड्या, खूप छान असा पूजा मांडलेली आहे आंटीने, मस्त मांडले. आणि आता मम्मी सगळ्या बायका येत आहेत हळूहळू आणि मम्मी सगळ्यांना हळदी कुंकू देते आणि जे गिफ्ट्स आणले ते पण देते. सो ते पण तुम्हाला पुढे पुढे दिसेल. सो खूप छान असा मम्मीचा हळदी कुंकू झाला. सगळे मेंबर आले ते आमच्या घरातले, आत्या, वहिनी, आंटी, मोठी मम्मी, सगळ्यांना बोलवलेलं मम्मीने. आणि आमच्या घरात कोणाचाच हळदी कुंकू नसतो, आमच्या आंटीचा पण नसतो, मोठ्या मम्मीचा पण नसतो, पण माझ्या मम्मीचा दरवर्षी असतो. आणि मी मागच्या वर्षी पण हळदी कुंकवाचा ब्लॉग घेतला आहे आणि या वर्षीचा पण आहे. सो मागच्या वर्षीचा पण ब्लॉग जाऊन बघा, हा पण बघा. तुम्हाला दोन्हीतला कुठला आवडते ते कमेंट करून सांगा.
यस, आता माझ्या मम्मीने आंटीला पण हळदी कुंकू लावला आहे आणि तिला पण गजरा आणि गिफ्ट दिलं आहे. सो गाईज, आता आले आमचे आत्या, ताई, वहिनी आणि नानी पण आले. आणि इथं मी धावत धावत गेली, कारण या आजच म्हणजे मम्मीच्या हळदी कुंकवाच्या दिवशीच आमची DJ night party पण होती क्लासची आणि मी म्हणून इथे हळदी कुंकवाला नव्हती. सगळ्या क्लिप्स ज्या आहेत त्या मम्मीने घेतल्यात. आणि येस, हळदी कुंकवाच्या ब्लॉगच्या आधी आपली DJ नाईटचा ब्लॉग पण आला आहे. सो येस, आता मम्मी नानीला पण हळदी कुंकू लावते. सो तिला पण आता गिफ्ट वगैरे देईल. सो सगळ्यांना आता मम्मी हळूहळू हळूहळू मम्मीच्या सगळ्या बायका येतात. सो मम्मी सगळ्यांना आता हळदी कुंकू लावते, त्यांना पण गिफ्ट देते. सो सगळं तुम्हाला पुढे पुढे बघायला भेटेलच. आणि येस,
काय?
सो गाईज, आता ताई, काकू आणि डॉलताई पण आले. सो डॉलताई काय हळदी कुंकवासाठी नव्हती आली, सो ती आली ती माझ्या मम्मीची हेल्प करायला. सो येस, आणि ही बघू शकता आमची जिव्वेश, प्रेयस, सोनू ही सगळी बसलेत आता नाश्ता करायला. सो यावेळेस आम्ही काहीतरी युनिक नाश्ता ठेवलेला. दरवेळेस समोसा, खारी पॅटीस वगैरे तसा नाश्ता असतो, पण यावेळेस काहीतरी वेगळं ठेवायचं असं, त्यामुळे मम्मीने नाश्त्याला ठेवलेला मंचुरियन. सो ही सगळी प्रेयस वगैरे तेच नाश्ता करायला बसलेली. आणि येस, आता काकूसांना पण मम्मी हळदी कुंकू लावते.
आता तिथे माझ्या सांगायला गेली.
सो गाईज, लास्टला आलेले आमच्या वहिनीसा. सो मम्मीने त्यांना पण हळदी कुंकू दिला आणि त्याच्यानंतर मम्मीने काही रील्स काढल्या, फोटोज काढले आणि अशा प्रकारे मम्मीचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपला. तो कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग ते मला कमेंट करून सांगा. या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. माझा इन्स्टा पेज Ashu22 2012ला पण जाऊन फॉलो करा. तुमच्या इथे हळदी कुंकू असतो की नाही, तुमच्या इथे कसा करतात ते पण मला कमेंट करून सांगा.